भेटल्या का तुम्हाला दोघींना गोळ्या?
हो दीदी, गोळ्या तर भेटल्या, पण मग खूप फिरावं लागलं.
ठीक आहे, दे, मी निखिलला गोळी देऊन देते म्हणजे त्याला बरं वाटेल.
हे घे दीदी.
निखिलला गोळी द्यायच्या आधी अबोलीला विचारते तरी तिने कोणती गोळी दिली होती. अगं अबोली, तू निखिलला कोणती गोळी दिली होती ती मला दाखव, कारण डॉक्टरने मला ती गोळी बघायला लावली.
हो दीदी, दाखवते सर. ही बघ, ही दिलेली होती.
ठीक आहे.
दीदी, अगं काय करतेस तू?
अगं एक्सपायरी डेट वाचत होते ग.
Expiry date?
अगं ती गोळी केव्हा संपेल, तिचा उपयोग केव्हा संपेल ती तारीख.
अच्छा, ते असतं का एक्सपुरी डेट?
अबोली,
काय काय झालं दीदी?
पुढे चल, मग मी तुला सांगते.
काय झालं काय झालं अबोली?
अरे मला पण नाही माहिती दादा, दीदी काहीतरी एक्सपुरी डेट बघत होती.
काय? बरं पुढे चल.
काय झालं दीदी, तू एवढी चिडली का बरं?
अगं चिडलीस का म्हणजे? तू निखिलला एक्सपायर झालेल्या गोळ्या दिल्या.
काय?
या एक्सपायर झालेल्या गोळ्यामुळे निखिलला किती त्रास होऊ शकतो?
दीदी अगं पण मग ते मला नव्हतं माहिती की ते एक्सपोर झालेलं आहे.
अबोली, अगं दादाला काय झालं असतं तर काय केलं असतं तू?
खरं सांगते, मी मुद्दामून नाही केलेलं आहे, चुकून झालेलं आहे ते.
अगं ही एक चूक किती महागात पडली असती. देवाच्या कृपेने निखिलला काही झालं नाही अजून.
आणि जर एक्सपायरी गोळ्यांनी साईड इफेक्ट दाखवला तर?
अगं तुला लिहिता वाचता येत नाही, सो तू माझ्याकडे तरी गोळ्या आणून दाखवायच्या. मी सांगितले असते ना तुला वाचून.
हे माझ्या डोक्यात कसं काय नाही आलं.
हा अबोली, अगं खरंच काही गोळ्या देताना तू विचार करून देत जा आणि तुला जर जमत नाही तर कोणाकडून तरी करून घेत जा.
आज निखिल बरोबर असं झालं होतं, तू कोणाला पण एक्सपायर झाल्या गोळ्या देशील?
दीदी, याच्या पुढे मी ना कोणालाच गोळ्या देणार नाही.
देऊ पण नकोस. देताना शंभर नाही हजार वेळेस विचार कर.
मी जरा मध्ये जाऊन पडतो.
दादा, अबोली.
निखिल,
उठ अबोली.
दादा, दादा उठ, काय झालं?
दादा, उठ. दादा, किती लवकर पाणी आण.
उठ दादा. दीदी लवकर पाणी आण.
अरे देवा, निखिलला काय झालं? निखिल, निखिल उठ, निखिल उठ, हे पकड, उठ तू.
दादा, तुला लागलं नाही ना?
तुझ्यामुळेच झाले अबोली हे सगळं.
तुझ्यामुळे साईड इफेक्ट झालाय तो. एक्सपायरी गोळ्या दिल्या म्हणून असं झालं त्याला.
एक्सपोर्ट गोळ्यामुळे असं होतं का?
एवढंच नाही, याच्यावरून डेंजर साईड इफेक्ट होतात.
अगं दीदी, माझ्याकडनं हे चुकून झालेलं आहे, मी मुद्दाम नाही केलेलं आहे. दादाला मी का मुद्दाम एक्सपोर्ट गोळ्या देईन?
अबोली, तू गप्प बस, एक शब्दही बोलू नकोस.
दीदी, मला काय दादाचं काही वाईट करायचं नव्हतं.
स्वतःच चुकते आणि स्वतःच ज्ञान वाटते का मला?
नाही दीदी, दादाचं काही वाईट करायचं नव्हतं. जेव्हा त्याला ताप आला तेव्हा प- पहिल्यांदा त्याला गोळ्या तर मीच दिलेल्या होत्या ना. देवाची शपथ घेऊन सांगते दीदी, मला माहित नव्हतं की त्या एक्सपोर्ट गोळ्या आहे.
अरे वा, मला एक्सपायर गोळ्या देऊन अबोलीने स्वतःच्या पायावरच कुऱ्हाड मारून घेतली.
तू जरी त्याला पहिले गोळ्या दिल्या तरी पण त्या गोळ्या एक्सपायर झालेल्या होत्या. आणि तू कितीही काही जरी बोलला तरी हे काय सत्य बदलणार नाहीये.
हम्म.
हो दीदी, पण मग मला माहित नव्हतं ना म्हणून.
परत तेच बोलतेस तू अबोली. तुला किती वेळा सांगू, याचा का तुझा अडाणी पणाचा परिणाम आहे.
हाय मी अडाणी. काय करू मी त्याचं? काय करू?
तुझे सगळं अडाणीपणामुळे आणि गवारपणामुळे झालंय हे सगळं. फक्त तुला थोडी तुझी बुद्धी वापरायची आहे का ते पण नाहीये तुझ्याकडे. डोळ्यातनं अश्रू काढले म्हणजे काय तुझी चुकी माफी झाली असं नाहीये.
माहिती आहे मला, मी अडाणी म्हणून मी किचन मध्ये काम करते ना, नाहीतर मग कोणी केलं असतं काम?
किचन मध्ये काम करते त्याच्यात काय एवढं, ते तर कोणीही करू शकतं.
ते पण सोपं नाहीये वैदेही. दीदीने आज पेढे केले, त्याच्यातलं काही सामान मध्येच एक्सपोर झालेले असतील ना.
एक मिनिट बोली, पेढ्यांचा आणि गोळ्यांचा काहीच संबंध नाहीये. मी पेढ्यासाठी घरातलं ताजं सामान वापरलेलं आहे.
ठीक आहे, माझ्या चुकीमुळे दादा आजारी पडलाय, मग काय करू मी? मरून जाऊ का?
अबोली, अबोली, अबोली,
दीदी, तुम्हाला कानाखाली मारलंस?
हे काय तू असे अपशब्द बोलतेस?
मी पण जाऊन पडतो मध्ये.
अबोलीच्या एका चुकीमुळे निखिला काहीतरी होऊन बसलं असतं. अबोली, पीठ मळून झालं असेल तर तू साईडला हो, मी पोळ्या करते.
तू आज का पोळ्या करतेस?
तू एकटी किचन मध्ये असल्यावर तुझ्यावरती भार येतो ना किचनचा, त्याच्यामुळे मी आजपासून ठरवलंय की किचनची काम वाटून घ्यायची, म्हणजे तुझ्यावरती भार पण येणार नाही आणि तुला त्रास पण होणार नाही.